किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायचा

झाले एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा फक्त संध्याकाळ झाले आणि गडाचे दरवाजे बंद झाले माझं पार जे क्लाय करण हे पत्रपच पसेती ते तुमच्या पोरं मला जाऊ दे म्हलेला जीव पुन्हा उमळू नये कानी येते हाक जेव्हा आई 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 दमलेला जीव पुन्हा म्हणू नये कानी येते हाक जेव्हा आई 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 कुठून तरी रस्ता असेल ना एवढा मोठा गट पैसा जो പറ്റ मी सकाळ आहे. कितोनं तटबंदी ना बुरुज कडा साभरक तू सका. कितुन पकसत वारंवार यंतो आणि पाणी खाली नांदतो. परमास पार आई भवानी राहील पाठीशी उभी. आई भवानीला संदीकडे ये पोहोचत येत नाही म्हणून तिनं आई बनवलं. पोटपोटासाठी दरी रोज हिंडते पाऊल क्षण क्षण पिठिल झोपे मते सुदाोपे मते मन, जागे जागे कानिति हाक ज आई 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 राज आज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐके ना आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्ह त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला